उतरलेलो आहे. हे बघा, इथं जी माती ही म्हणजे हातातून पूर्ण निसरणारी रेती आहे. अशा ठिकाणी डाळिंब, हे बघा एकदम सुंदर डाळिंब आहे, सेटिंग चांगली आहे. ऊन जास्त असल्या ठिकाणी उन्हाचे चट्टे इथं पडलेले आहे. इथं मोठ्या प्रमाणात जे क्षेत्र आहे हे डाळिंबाचं आहे. आणि आपल्याला जे वाटत असतं की राजस्थान म्हणजे फक्त रेती, तर इथं तुम्हाला दूर दूरपर्यंत सर्व बागायती जमीन दिसते. ते बघा तिकडं स्प्रिंकलर चालू आहे, मोरीचं क्षेत्र आहे, मोठ्या एरंडाच्या बाग आहे. आणि जेवढे झाडं आपल्याकडे नाही राजस्थानमध्ये तेवढे झाडं आहे, म्हणजे एकाच फील्डमध्ये आहे बघा सर्व झाडे, जे मध्ये मध्ये झाडे आहे, आंब्याचे असतील, कडुनिंबाचे असतील किंवा काही वेगळ्या प्रकारचे जे झाडं आहे त्यांच्याकडं, ती सर्व झाडं शेतात तशीच आहे आणि तसंच प्लांटेशन केलेलं आहे त्यांनी मध्ये. कुठेही आपल्याकडे जो काँग्रेसचा प्रकार आहे तो काही इकडे नाही आहे. काही वर्गातील गवत आणि मेथीसारखी गवतं इथं आहेत. अशा प्रकारचं एक डाळिंब निरोगी आता तिथं हार्वेस्टिंगला आहे. हे बघा सध्या हंड्रेड प्लसचा मार्केट इथं चालू आहे. सेकंड राऊंडला ऐंशीच्या पुढं मार्केट आहे. आणि एक वैशिष्ट्य, एका जागेवरून इथं इकडं तुम्ही जर या पट्ट्या बघितल्या, ही जर हलवले तर डबे टांगलेले आहे एकाच ठिकाणून सगळीकडे पक्षी उडवण्यासाठी त्यांनी सोय केलेली आहे. आणि पूर्ण बागेच्या कडेला इथं तारबंदी केलेली आहे. सगळीकडं तुम्हाला झटका मशीन बसवले, म्हणजे करंट सोडलेला आहे सोलरच्या याच्यावर. जसं भासतं की राजस्थान वाळवंट येतं तसा प्रकार नसून इथं मोठ्या प्रमाणामध्ये बागायती क्षेत्र आहे. धन्यवाद मित्रांनो.